नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चमचा मिठाने तांब्या पितळेची भांडी कशा पद्धतीने साफ करायची ते सुद्धा एकदम नव्यासारखी चमकदार.
फक्त एक
सोबतच एक वाटीभर यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरले. एक वाटीभर गव्हाचं पीठ आणि एक चमचाभर मीठ आपल्याला पुरेसा आहे ही पितांबरी बनवण्यासाठी. सोबत 2-3 इन्ग्रेडियंट अजून आहेत, ते खूप महत्त्वाचे आहेत. पितांबरी बनवली कशी ते पण बघा. गव्हाच्या पिठामध्ये क्लिनिंग एजंट भरपूर असतात, त्यामुळे आपल्याला गव्हाचं पीठ चाळल्यानंतर जो मिळणारा चोथा असतो किंवा वरती जो काही चाळण राहतं तर त्या चाळणाचा वापर इथे करायचा आहे.
त्यामुळे
म्हणजे टाकाऊ आपण जी वस्तू असते त्याचा वापर करून ही पेस्ट बनवायची आहे किंवा पितांबरी ही बनवून ठेवायची आहे. महिनाभर नाही तर वर्षभर सुद्धा ही पितांबरी टिकून राहते, अगदी कोरडी आणि व्यवस्थित अशी बनवायची कशी ते पण आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर एक चमचाभर पितांबरी घेऊन त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट आता बघितलं असेल तुम्ही की ही प्लेट किती माझ्या हातातली खराब आहे, बॅक साईडला तर पूर्ण काळपट आहे. याला स्वच्छ कसं करायचं ते आपण आता बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तयार झालेली पेस्ट थोडा वेळ अशीच ठेवायची, अगदी 1 ते 2 मिनिट, म्हणजे याची रिॲक्शन छान होते पाणी टाकल्यानंतर आणि सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित यामध्ये पाण्यात मुरले जातात आणि त्याचा इफेक्ट छान होतो भांड्यांवरती. ज्यावेळी मी हे प्लेटमध्ये टाकलं मिश्रण तेव्हा बघू शकता होती त्यापेक्षा पण जास्त चकाकी आपल्या या भांड्यावर आलेली आहे, या प्लेटवर. आता बॅक साईडला तुम्हाला पटकन इफेक्ट याचा दिसून येईल. फ्रंट साईडला तर ही प्लेट अगोदर जरा क्लीन होती त्यामुळेच थोडंसं तुम्हाला लक्षात आलं नसेल, पण आता बॅक साईडला ज्यावेळी यावर मी थोडीशी पेस्ट टाकली आणि हाताने असं चोळून घेते तर फायनली आपला हा जो बॅक साईडचा काळपटपणा आहे तो पूर्ण निघून जाणार आहे. बघू शकता या पद्धतीने. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. आणि मला माझे जे कमेंट असतात ते कमेंट बघितल्यानंतर खूप छान वाटतं, आनंद होतो की आपला व्हिडिओ इथे इथे पोहोचलेला आहे हे जाणून. तर इथे आपण काय केलेलं आहे, अशी पेस्ट यावरती टाकून भांड्यांवरती ही भांडी हातानेच अशी चोळून घासून घेतोय. घासणीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, तारेची घासणी वापरू शकता किंवा प्लेन घासणी वापरा, कुठलंही एखादं प्लेन स्क्रबर वापरू शकता किंवा नेटची जाळी असते ती सुद्धा वापरू शकता.
इथे मी
तांब्याची प्लेट घेतलेली आहे, पण पितळेची सुद्धा तुम्हाला जर प्लेट असेल आणि ती घासायची असेल तर या पद्धतीने घासू शकता. भांडी असतील पितळेची दुसरी कोणती ती सुद्धा घासू शकता. सोबतच देव असतील तर देवांना सुद्धा तुम्ही क्लीन करण्यासाठी या छोट्याशा पितांबरीचा वापर करून देव स्वच्छ करू शकता. या प्रकारे तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी घरगुती पितांबरी तुम्ही देखील बनवा आणि वर्षानुवर्ष वापरा, अजिबात खराब होत नाही. आता इथे मी तारेच्या घासणीचा आधार घेऊन थोडंसं याला स्वच्छ केलंय. मेहनत न करताच कमी मेहनतीत हे सगळं स्वच्छ होतं, कारण यावरती आपण ही पेस्ट टाकून हे पूर्णपणे भांडं क्लीन करण्यासाठी तयार केलेलं होतं, जेणेकरून मेहनत न लागताच आपले हे भांडे स्वच्छ होतात. अशा प्रकारे ही प्लेट आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी स्वच्छ झालेली आहे. याला आपण एका कापडाने कोरड्या स्वच्छ असं पुसून घ्यायचे. बघू शकता फायनली ही जी आपली तांब्याची प्लेट आहे ती नव्यासारखी आरशासारखी चमकतीये. यावर कुठलाच डागधब्बा काळपटपणा नाहीये. आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी यावर भरपूर चकाकी आलेली आहे. कशी बनवली होती ही पितांबरी नक्की बघूया. दिवाळीसाठी किंवा मग आता तुम्हाला गौरी गणपतीसाठी नक्की कामी येईल, दसऱ्यासाठी सुद्धा कामी येईल. तर ही पेस्ट बनवताना आपल्याला एक वाटीभर गव्हाच्या पिठाचं चाळण लागणार आहे. गव्हाचं पीठ नसेल, त्याचं चाळण नसेल तर ज्वारीच्या पिठाचं चाळणसुद्धा आपल्याला चालणार आहे. तर इफेक्ट बघितल्यानंतर सगळ्यांनाच वाटेल की ही पितांबरी आपण सुद्धा बनवून ठेवायला हवी. म्हणजे पितांबरी नवीन घेण्याचा खर्च होत नाही आणि घरच्या घरी ही पितांबरी तयार होते, देवांना सुद्धा वापरता येते. कारण पितांबरी ही जेव्हा आपण विकत आणतो ती सुद्धा पितांबरी ही वापरतोच, त्यामुळे घरगुती जर ही पितांबरी बनवून देवांसाठी वापरली इथे चालणार आहे.
तरीही
किचन टिप आहे महत्त्वाची, किचनच्या वस्तू वापरून ही पावडर आपण बनवलेली पितांबरी पावडर. सोबतच क्लिनिंगची आयडिया आहे, टाकाऊपासून टिकाऊ पण आहे, म्हणजे यामध्ये चाळण वापरलंय म्हणून ही टाकाऊपासून टिकाऊसुद्धा झाली, पैशांची बचत करणारी सुद्धा टिप आहे. खूप जास्त युजफुल व्हिडिओ आहे आजचा, जास्तीत जास्त शेअर करा. 3 चमचे यामध्ये आपण घेतलेलं आहे मीठ आणि 1 चमचाभर सायट्रिक ॲसिड घेतलं. त्यानंतर 2 चमचे आपण यामध्ये sakhar घेतली आणि हे सगळं मिश्रण आपण बेलण्याने असं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडे जाडसर साखरेचे आणि सायट्रिक ॲसिडचे कण आहेत, म्हणजेच लिंबू सत्वाचे आणि साखरेचे, तर ते बारीक व्हायला हवे थोडेसे, म्हणून मी इथे याला बेलण्याने व्यवस्थित बारीक करून घेते. पोळपाटावर टाकलेले हे. ही प्रोसेस तुम्ही खलबत्त्यात किंवा मिक्सरला करू शकता. मिक्सरला फिरवून ही पावडर तयार करून घेतली तरी देखील चालेल. पण आता सध्या माझं थोडंसं मिक्सर खराब झालं आहे म्हणून मी यावरती अशा पद्धतीने बेलण्याने हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही देखील ओबडधोबड असं बारीक करून घेतलं तरी चालेल.
तरीही
पावडर जी आहे ती अशी थोडी मोठाड तयार होते. याला आपल्याला घ्यायचं आहे एका डब्यामध्ये काढून, plastic च्या डब्यात काढा किंवा कोणत्याही काढा. आता जर ही पावडर मी बनवली तर नक्की दसऱ्यापर्यंत मला पुरणार आहे. भरपूर बनवली, एक वाटीभर मी यामध्ये पीठ वापरले, म्हणजे चाळण वापरलेलं आहे. शक्यतो पीठ वापरू नका, म्हणजे पीठ वाया देखील जाणार नाही. चाळण जे निघतं ना तर ते चाळण आपण साईडला ठेवतोच, तर त्या चाळणाचा वापर करा, जेणेकरून चाळणही वाया जात नाही. घरच्या घरी क्लिनिंगसाठी होममेड पितांबरी पण तयार होते, भांडी स्वच्छ होतात, पितांबरीची गरज नाही लागत आपल्याला, पैशांची बचत होते. या पद्धतीने मनी सेविंगची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर ही पितांबरी तुम्ही पण बनवा. आता यामध्ये मी वापरलेलं जे चाळण आहे ते ॲड करते आणि याचं टोपण लावते. तर हे व्यवस्थित मिक्स करायचे. तर मिक्स करण्याची पण एक सोपी पद्धत सांगते तुम्हाला. याला मिक्स करत बसलं तर हे व्यवस्थित होत नाही, त्यामुळे चमच्याने मिक्स करायचं नाही, याला टोपण लावायचं आणि ह्या plastic डब्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं. भरणीत करत असाल तर भरणीमध्येही तुम्ही असं थोडंसं हलवली भरणी तर व्यवस्थित हे सगळं छान मिक्स होतं आणि तयार होते आपली होममेड पितांबरी. पितांबरी आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
आणि
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.